दोन सप्टेंबरला आहे पिठोरी अमावस्या, म्हणजे पोळा आहे. स्त्रीला सौभाग्य देणारी तसंच स्त्रीला आई पण देणारी, आई बनवणारी ही अमावस्या matru din म्हणून सुद्धा ओळखली जाते. आणि पिठोरी अमावस्येला उपवास केल्यामुळे अपत्य प्राप्ती होते. ज्या माता, ज्या स्त्रिया पिठोरी अमावस्येची पूजा करतात त्यांच्या मुलांना दीर्घायुष्य लाभतं, उत्तम आरोग्य लाभतं, त्यांच्या घरामध्ये सुख आनंद अगदी भरभरून मिळतं. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ज्यांच्या घरामध्ये गणपती बसतात, ज्यांच्या घरामध्ये गणरायाचं आगमन होणार आहे तिथे पिठोरी अमावस्येची पूजा झालीच पाहिजे. तर पिठोरी अमावस्येची पूजा अगदी सोप्या पद्धतीने कशी करायची आहे, काय त्याचं महत्त्व आहे, ही माहिती मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. पूजा तुम्हाला प्रत्यक्ष दाखवणार आहे. आपल्याला बघा, प्रत्येकाला सुख पाहिजे असतं आणि प्रत्येक अमावस्या जी आहे ना तिचं काहीतरी स्वतःचं महत्त्व असतं. तर पिठोरी अमावस्येच्या दिवशी पितरांचं सुद्धा स्मरण केलं जातं, त्यांची पूजा केली जाते. या दिवशी चौसष्ट देवींची पूजा केली जाते, आराधना केली जाते. बघा, मी इथे हा जो कागद लावलेला आहे इथे चौसष्ट योगिनी माता आहे. तर पिठोरी अमावस्येला पूर्वी पिठाने या चौसष्ट देवी बनवल्या जायच्या आणि त्यांची पूजा केली जायची. पण आजकाल आपल्याला हे शक्य नाहीये, तरी आजकाल गावामध्ये करतात. पण आपण शहरामध्ये राहतो, आपल्याला ऑफिस, लहान मुलं हे सगळं मॅनेज करून पूजा वगैरे पण करायचे असतात. तर बघा, अगदी सोप्या पद्धतीने तुम्ही गुगलवर जर pithori amavasya चौसष्ट योगिनी माता असं टाकलं, तुम्हाला ही इमेज मिळेल, त्याची तुम्ही प्रिंट काढू शकता. ही प्रिंट मी काढलेली आहे, ही मी दरवर्षी पूजत असते. तर या दिवशी चौसष्ट देवींची पूजा केल्यामुळे आपल्या घरामध्ये आपल्या मुलाबाळांचं संरक्षण होतं, घरामध्ये सुख, आनंद, समृद्धी हे अगदी भरभरून मिळतं. आणि ज्या माता हे व्रत करतात त्यांच्या मुलांना तर उत्तम आयुष्य लाभतं, आरोग्य लाभतं. म्हणून सगळ्या महिलांनी पिठोरी अमावस्येची पूजा करा. तर दोन तारखेला सोमवारी आपल्याला पिठोरी अमावस्येची पूजा करायची आहे. त्या दिवशी श्रावणी सोमवार आहे, तरीसुद्धा अमावस्येच्या सेवा यासोबतच आपल्याला पिठोरी अमावस्येच्या ज्या काही सेवा आहे त्या दोघी करायच्या आहे, उपवास करायचा आहे. याबद्दलचं जे शंका आहे त्या मी मागच्याच व्हिडिओमध्ये तुम्हाला सगळ्या प्रश्नांची उत्तरं दिली आहे. तर आता बघा, ग्रामीण भागामध्ये पोळा हा सण मोठ्या उत्साहात साजरा केला जातो. सकाळी उठून घरातील बैलांना नदीवर नेऊन त्यांना उटणं लावून त्यांची आंघोळ घालून विविध वस्त्रांनी, दागिन्यांनी त्यांना सजवलं जातं. घरातील स्त्री त्या बैलांची पूजा करते, त्यांना पुरणपोळीचा नैवेद्य खाऊ घालते. पण आपल्याकडे आता बैल नाही आहे, आपण शहरामध्ये राहतो, तर आपल्याला या मातीच्या बैलांची, त्यासोबतच एक घोरा किंवा घोडा असं सुद्धा म्हटलं जातं. तर बघा, इथे हा एक घोरा आहे या ठिकाणी आणि हे चार बैल आहे, हे दोन बैल आहे. तर यांची आपल्याला मातीच्या बैलांची पूजा करायची असते. तुम्हाला एक बैल मिळाला तरी सुद्धा चालेल. आता बघा, मी तुम्हाला या मातीच्या बैलांची आपण शहरामध्ये घरच्या घरी कशी पूजा करू शकतो अगदी सोप्या पद्धतीने ते मी तुम्हाला सांगते. पण प्रत्येक स्त्रीने पूजा करा, कारण ही पूजा पूजा करणं अतिशय महत्त्वाचं आहे आपल्यासाठी, आपल्या घरासाठी, आपल्या मुलाबाळांसाठी. प्रत्येक आईने अशी पूजा करा. बघा, मी इथे पाटाच्या समोर छान रांगोळी काढून घेतलेली आहे. ठीक आहे, तर या ठिकाणी बघा, तुम्ही पाट घेऊ शकता, चौरंग घेऊ शकता, त्याच्यावर मस्त मी स्वच्छ असं छान वस्त्र अंथरलेलं आहे. इथे चौसष्ट माता ज्या आहे, चौसष्ट योगिनी माता, त्यांचं मी चित्र लावलेलं आहे. हे तुम्हाला मिळालं अतिउत्तम, नाही मिळालं तर तुम्ही अशी प्रिंट काढा किंवा नाही मिळालं तर कमीत कमी बैलांची तर पूजा तुम्हाला करायचीच आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे ही पूजा तुम्ही सकाळी मांडून ठेवून संध्याकाळी याला नैवेद्य दाखवा किंवा संध्याकाळी डायरेक्ट मांडली तरी सुद्धा चालेल. सकाळी वेळ मिळाला तर सकाळी मांडून दिवसभर तशी ठेवायची आहे, दुसऱ्या दिवशी आपल्याला याची उत्तर पूजा करायची. तर इथे पाट घेतलेला आहे, वस्त्र अंथरलेलं आहे, दिवा लावून घेतला आहे. कुठल्याही पूजेची सुरुवात आपण दिवा अगरबत्ती लावून करतो. यानंतर बघा इथे हे मातीचे बैल आहेत. शक्यतो हे जे बैल आहे माती माती आणि शेणापासून बनवलेले, यांना खूप महत्त्व असतं. ठीक आहे. या व्यतिरिक्त मी हे बैल आता बघा, पूजा सुंदर दिसणं आपल्याला आवडतं महिलांना की पूजेमध्ये डेकोरेशन वगैरे या त्या गोष्टी, तर हे सुद्धा बैल मी या प्रकारे इथे ठेवलेले, बघा तुम्ही बघू शकता साईडने पण. तर असे हे जे बैल आहे हे मी ठेवलेले आहे. यासोबत हे माती आणि शेणाचे बैल आहे, यांना जास्त महत्त्व आहे. भलेही हे बैल नाही मिळाले तरी चालेल, पण हे मातीचे बैल बाजारामध्ये तुम्हाला पोळ्याच्या आदल्या दिवशी मिळतील, शहरांमध्ये सुद्धा मिळतात. तर बैलांसमोर मी बघा इथे हे गहू टाकलेले आहे, हा एक घोडा आहे इथे, ठीक आहे, आणि हे बाकीचे बैल आहेत. तर यांच्यासमोर इथे मी गहू टाकलेले आहे. हे वरती जेव्हा तुम्ही बैल घेता तर त्यांच्याकडे बैलांवर टाकण्यासाठी हे एक मिळतं, तर असं एक चाऱ्यासारखं असतं ते, तर ते तुम्हाला टाकायचं आहे कापसाचं वस्त्र. ठीक आहे, या दोघं ठिकाणी मी बैलांवर हे कापसाचं वस्त्र आणि ही एक गोष्ट टाकलेली आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, अशी पूजा मांडायची आहे. या सगळ्या बैलांना आपल्याला हळद कुंकू अक्षता अर्पण करायचं आहे. अगदी सोप्या पद्धतीने सगळ्यांना हळद कुंकू आपल्याला अक्षता अर्पण करायचं आहे, गुलाल पण अर्पण करायचा आहे. त्यानंतर या चौसष्ट योगिनी मातांची आपल्याला पूजा करायची आहे. हळद कुंकू अक्षता याला पण अर्पण करायचं आहे. यानंतर या बैलांना आपल्याला आघाड्याचं जे पान आहे, हे बघा, हे आघाड्याचं पान तुम्हाला जिथे फुलं मिळतात या श्रावण महिन्यामध्ये सगळीकडेच हे आघाड्याचे पानं मिळतात. तर या बैलांना आपल्याला आघाड्याचं पान पण अर्पण करायचं आहे. यानंतर आपल्याला यांना फुलं अर्पण करायचे. तुम्ही कुठल्याही पिवळ्या, केशरी, पांढऱ्या रंगाचे फुलं जे आहे तर ते बैलांना आपल्याला अर्पण करायचे. आणि यानंतर आपल्याला नैवेद्य, बघा या दिवशी पोळ्याला पुरणपोळीचा नैवेद्य जो असतो, पुरणपोळी, खीर, कटाची आमटी, भात या गोष्टीला, या नैवेद्याला खूप महत्त्व आहे. पण सकाळी तुम्ही अगदी दूध साखरेचा जो नैवेद्य आहे तर तो पण अर्पण करू शकता आणि एक फळ. तर इथे मी आता पाण्याचा एक भरीव चौकोन करते, ठीक आहे. तर इथे दूध साखरेचा नैवेद्य ठेवते आणि या ठिकाणी एक फळ आपल्याला ठेवायचं आहे, त्याभोवती पाणी अर्पण करायचं आहे आणि नमस्कार करायचा आहे. या संपूर्ण पूजेला आपल्याला एकदा ओवाळून घ्यायचं आहे. चौसष्ट योगिनी मातांना पण आपल्याला ओवाळायचं आहे.
या संपूर्ण पूजेला आपल्याला एकदा ओवाळायचं आहे. यासोबतच चौसष्ट योगिनी माता ज्या आहे त्यांचं पण आपल्याला औक्षण करायचं आहे. तर अशी अगदी सोपी पूजा मांडणी आहे. तुम्ही सकाळपासून अशी पूजा मांडून ठेवा, संध्याकाळी तुम्ही पुरणपोळीचा नैवेद्य दाखवा. नाही पुरणपोळीचा नैवेद्य तुम्हाला जमला तर तुम्ही पांढऱ्या खिरेचा सुद्धा नैवेद्य दाखवू शकतात. आणि या पिठोरी अमावस्येला पिठांचे दिवे नैवेद्य म्हणून सुद्धा अर्पण केले जातात. पिठाचे दिवे बनवले जातात म्हणून याला पिठोरी अमावस्या म्हणतात. तर अशी ही अगदी साधी आणि सोपी बैलपोळ्याची पूजा मांडणी आहे. पिठोरी अमावस्येला अशी पूजा करा. प्रत्येक आई आपल्या घरासाठी, आपल्या घरातल्या मुलांच्या सुखासाठी झटत असते, तर त्या त्यापैकीच हा एक भाग आहे. आपल्याला अशी पूजा करायची आहे. या दिवशी दुर्गा मातेसह चौसष्ट देवींची, चौसष्ट योगिनी मातांची पूजा केल्यामुळे आपल्याला भरपूर प्रकारचं सुख मिळत असतं. तुमच्या घरामध्ये गणपती बाप्पा बसणार असतील तर आवर्जून ही पिठोरी अमावस्येची पूजा तुम्ही करा. सांगितल्याप्रमाणे नैवेद्य दाखवा. या दिवशी गरीब आणि गरजू लोकांना तुम्ही चप्पल, छत्री, शाल या वस्तू तुम्ही दान करा. दानाला सुद्धा तितकंच महत्त्व आहे, कारण पित पितरांच्या सम समर्पित पण ही अमावस्या आहे आणि दान केल्यामुळे आपले पितर आपल्याला भरभरून आशीर्वाद देत असतात. आणि तुम्ही गोरगरिबांना अन्नदान सुद्धा करू शकतात. विशेषतः या दिवशी लहान मुलांना तुम्ही काहीतरी गोडधोड करून त्यांच्या आवडीचं करून तुम्ही खायला घाला. तर अशी ही पूजा मांडणी आहे, तर तो नक्की तुम्ही कराल अशी मी अपेक्षा करते. खूप महत्त्वाची आहे, या पूजेला खूप महत्त्व आहे आणि अमावस्येचा प्रत्येक दिवस महत्त्वाचा असतो. तर त्यामुळे तुम्ही अमावस्येच्या दिवशी अशा काही ज्या नियमांप्रमाणे पूजा आहे तर त्या केल्या तर आपल्या घराचं भलं होण्यासाठी त्यामध्ये आपल्याला फायदा होत असतो. तर ही पूजा मांडणीची माहिती तुम्हाला आवडली असेल, पूजा मांडणी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. आपल्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद. shree swami samarth.